आता हे आहे स्टेज 4 आर्थरायटिसच्या दृष्टीने. ज्याला स्टेज 4 नी आर्थरायटिस किंवा गुडघ्याची झीज झालेली असते, अशा रुग्णांना टोटल नी रिप्लेसमेंट हे एक वरदान आहे. लोक विनाकारण त्याला घाबरतात. पण एकदा एक सद्ग्रस्त माझ्याकडे आले आणि ते म्हणाले की माझा पाय पूर्ण सरळ होत नाही, पूर्ण वाकतही नाही आणि मला लंगडत लंगडत चालावं लागतंय, मला रिप्लेसमेंट किंवा सांधा बदलीची भीती वाटते, मग मला तोपर्यंत काहीतरी तुम्ही देऊ शकता का? मी त्यांच्या पायाची उंची मोजली. उंची मोजल्यावर असं कळालं की ज्या गुडघ्याला थोडासा बाक आलेला आहे तो पाय 1 इंच कमी दिसतोय, नॉर्मल पायापेक्षा तो पाय 1 इंच कमी आहे. मग अशा वेळेस मी माझी चप्पल, उजव्या पायातली चप्पल काढून त्यांना दिली आणि त्यांना चालायला सांगितलं. चालताना त्यांना सरळ चालता येऊ लागलं आणि गुडघ्यावरचा ताण देखील कमी झाला. तर हा झाला त्यावरचा सोपा उपाय. पण हा उपाय काही परमनंट नाही बरं का. परमनंट उपाय म्हणजे सांधा बदली करून घेणे. तर मित्रांनो, हे माहितीपर व्हिडिओ जमेल त्या ठिकाणी तुम्ही शेअर करा, त्यामुळे आपल्या शरीरात जे संकेत देत असतं ते संकेत ओळखायला लोकांना मदत मिळेल आणि जे जमतील ते आजार टाळता येतील.